चिंचवडमध्ये श्रीरंग बारणे यांना 2 लाखांचे मताधिक्य मिळेल, भाजप शहर अध्यक्ष शंकर जगताप यांचा दावा. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांना चिंचवड विधानसभा मतदारसंघात गेल्या निवडणुकीपेक्षा दुप्पट मताधिक्य मिळेल. 2 लाख मतांच्या फरकाने ते विजयी होतील असा विश्वास पिंपरी चिंचवड भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप यांनी व्यक्त केला आहे. शंकर जगताप म्हणाले की गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात घडवलेल्या आमूलाग्र बदलांमुळे नरेंद्र मोदी यांची पंतप्रधान पदाची तर बारणे यांची खासदारकीची हॅट्रिक निश्चित आहे. भारतात 400 पेक्षा अधिक खासदार निवडून आणताना त्यात मावळातून बारणे यांना पुन्हा संसदेत पाठवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मागच्या निवडणुकीत चिंचवड विधानसभा मतदारसंघातून बारणे यांना सर्वाधिक 96 हजारांचे मताधिक्य मिळाले होते. त्यात दुपटीने वाढ होऊन यावेळी 1.75 ते 2 लाखांपर्यंत मताधिक्य वाढेल असा विश्वास शंकर जगताप यांनी व्यक्त केला. प्रचंड उन्हामुळे मतदानाची टक्केवारी कमी होत असल्याबद्दल खासदार बारणे यांनी चिंता व्यक्त केली. विदर्भामध्ये 42 ते 43% मतदान झाले आहे. विक्रमी मताधिक्याच्या गोष्टी करताना मतदानाची टक्केवारी वाढेल यासाठी कार्यकर्त्यांनी काळजी घेणे आवश्यक आहे. सकाळच्या सत्रात जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत अशी सूचना त्यांनी केली.
सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये एनडीएच्या निवडणुका होत आहे आणि एनडीए पक्ष या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, मनसे, इतर घटक पक्ष एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जात आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून मला या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या नेत्यांनी उमेदवारी दिल्यानंतर येत्या 22 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर
मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार बारणे यांच्या प्रचारार्थ थेरगाव येथील संतोष मंगल कार्यालयात झालेल्या नमो संवाद सभेत भाजपचे चिंचवड विधानसभा अध्यक्ष काळूराम बारणे, माजी नगरसेवक सिद्धेश्वर बारणे, अभिषेक बारणे, हर्षल ढोरे, प्रसाद कपष्टे, पियुषा पाटील, नितीन बारणे, रवी भिलारे आदी उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.